अचानक एका विहिरीजवळून जोरात हाक ऐकू आली, मदत करा, मला बाहेर काढा. आवाज कोण्या एका तरुणीचा होता आणि विहीर एका शांत आणि घनदाट जंगलात होती. राजा ययाती, जो तिथे शिकार करत होता, आवाजाच्या दिशेने गेला. विहिरीत पाहिल्यावर त्याला एक सुंदर स्त्री दिसली. तिचे केस विस्कटलेले होते, चेहरा रागाने लालबुंद झाला होता आणि डोळ्यात संताप आणि वेदना झळकत होत्या. राजा ययातीने विचारले, तू कोण आहेस आणि इथे कशी पडलीस? त्यावर ती म्हणाली, मी देवयानी आहे, दैत्यगुरु शुक्राचार्यांची कन्या. माझी मैत्रीण शर्मिष्ठा हिने माझा अपमान केला आहे आणि मला इथे विहिरीत ढकलले आहे. आता मला या विहिरीतून बाहेर काढून न्याय मिळवून दे, नाहीतर मी येथेच प्राण सोडून देईल. कथेत पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ययातीने तिला बाहेर काढले आणि तिच्या रागाचे कारण समजून घेतले. शर्मिष्ठा देवयानीची जवळची मैत्रीण होती, जिने एका क्षुल्लक वादावरून इतकी संतापली होती की तिने देवयानीला विहिरीत ढकलून तिचा अपमान केला. शर्मिष्ठाने असे केल्यामुळे देवयानीचा अभिमान दुखावला गेला होता, कारण ती फक्त दैत्यगुरूची कन्या नव्हती, तर एका समृद्ध परंपरेची वाहकसुद्धा होती. राजा ययातीने देवयानीला शांत केले आणि तिला तिच्या वडिलांकडे घेऊन जाण्याचे आश्वासन दिले. गुरु शुक्राचार्यांनी हे ऐकल्यावर शर्मिष्ठेला शिक्षा देण्याचे ठरवले. शर्मिष्ठाला दासी बनवून देवयानीची सेवा करण्याचा आदेश देण्यात आला. काही महिन्यानंतर देवयानीने ययातीला भेटायला बोलावले. तिच्या मनात त्याच्याबद्दल आदर आणि आकर्षण निर्माण झाले होते. राजा ययातीचे तेजस्वी रूप, त्याचे धाडस आणि तिचे प्राण वाचवल्यामुळे तिचे मन त्याच्याकडे झुकले होते. तिने आपल्या वडिलांकडे जाऊन सांगितले की राजा ययाती माझ्या जीवनाचा आधार आहे. मी त्याच्याशिवाय कुणालाही लग्नासाठी निवडणार नाही. गुरु शुक्राचार्यांनी राजा ययातीला विचारले, तू माझ्या मुलीचा हात धरला आहेस, आता तिला तुझी पत्नी म्हणून मान्य करायला तयार आहेस का? यावर राजा ययातीने ही गोष्ट मान्य केली आणि दोघांचाही विवाह संपन्न झाला. दोघांच्या लग्नानंतर देवयानी आणि राजा ययाती राजमहालात आपले वैवाहिक जीवन छानपणे सुरू केले. सर्व काही शांत आणि आनंददायी वाटत होते. पण एक गोष्ट मात्र देवयानीच्या लक्षात आली नाही. शर्मिष्ठासुद्धा ययातीच्या जीवनाचा भाग बनली होती.
शर्मिष्ठा आता जरी दासी असली तरी तिच्या सौंदर्याने आणि हुशारीने ती राजवाड्यात विशेष स्थान टिकवून होती. शर्मिष्ठा आणि राजा ययातीचे नाते हळूहळू गुप्तपणे विकसित होऊ लागले. शर्मिष्ठा राजा ययातीला म्हणाली, मी दासी असले तरी माझ्या शिरांमध्ये राजकन्येचे रक्त वाहते. मी तुला नेहमीच आदराने पाहिले आहे. देवयानीचा अहंकार मी सहन करू शकते, पण माझ्या प्रेमाचा अपमान मी सहन करू शकत नाही. राजा ययाती देखील तिच्या मोहक व्यक्तिमत्वाकडे आकृष्ट झाला आणि त्याच दरम्यान त्यांच्यात एक गुप्त बंध निर्माण झाला. काही काळ लोटल्यानंतर देवयानीला या नात्याचा सुगावा लागला. तिने राजा ययातीला विचारले, तू मला का फसवलंस? तुझ्या आयुष्यात शर्मिष्ठा का आहे? यावर राजा ययातीने मौन बाळगले, परंतु त्याच्या चेहऱ्यावरील अपराधीपणा स्पष्ट दिसत होता. देवयानीचा संताप अनावर आला. ती तडक आपल्या वडिलांकडे गेली आणि रडतच म्हणाली, तुम्ही माझा विवाह एका अशा पुरुषाशी लावून दिला जो दुसऱ्या स्त्रीच्या मोहात पडला आहे. हा माझा अपमान आहे आणि मी हे सहन करू शकत नाही. म्हणून शुक्राचार्यांनी ययातीला बोलावले आणि ते रागातच म्हणाले, तू माझ्या मुलीचा विश्वासाला तडा दिलास. आता तुझ्यावर माझा शाप आहे. तू वृद्ध होशील आणि भोगाच्या प्रत्येक क्षणी तुझ्या शरीराने तुला साथ देणार नाही. तुझ्या राजपदाला आणि वैभवाला आता तृष्णाच राहील. यावर राजा ययातीने गुरु शुक्राचार्यांच्या चरणांवर डोके ठेवून विनंती केली, माझ्या अपराधाबद्दल मला शिक्षा द्या, पण माझ्या राजवंशाला उद्ध्वस्त होऊ देऊ नका. असे बोलल्यावर गुरु शुक्राचार्य काही काळ गप्प राहिले आणि नंतर म्हणाले, तुझ्या मुलांपैकी कोणी तुला त्यांचे तारुण्य देण्यास तयार असेल तर तुझा हा शाप दूर होईल. राजा ययातीने आपल्या पाच मुलांना विचारले. त्यातील चार मुलांनी स्पष्ट नकार दिला, कारण त्यांना स्वतःच्या जीवनाचे स्वप्ने होती. पण शर्मिष्ठेचा मुलगा पुरू पुढे आला आणि तो म्हणाला, माझे तारुण्य तुम्हाला देण्यास मी तयार आहे. राजा ययातीने काही काळासाठी तारुण्य परत मिळवले आणि आपले जीवन पूर्ववत केले. परंतु शेवटी त्याला समजले की जीवनातील प्रत्येक भोग तात्पुरताच असतो. अखेरीस त्याने आपले तारुण्य परत दिले आणि शेवटी संन्यास घेतला.
देवयानीने राजवाडा सोडला आणि आपल्या वडिलांसोबत ती परत निघून गेली. तिने आपल्या वैवाहिक जीवनाचे अस्तित्व नष्ट होताना पाहिले होते. तिच्या हृदयात राग आणि दुःख होता, परंतु तिने आपले राहिलेले आयुष्य आत्मसन्मानाने जगण्याचे ठरवले. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना बघण्यासाठी शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.